या व्हिडिओमध्ये आपण Navra Maza Navsacha 2 या चित्रपटाचा टीजर रिव्ह्यू करूयात. बघूयात कशा प्रकारचा टीजर आहे व कसा नाही. तर बघा, फायनली Navra Maza Navsacha 2 या चित्रपटाचा टीजर रिलीज झालेला आहे. 20 सप्टेंबरला हा मूवीही प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. परंतु एका शब्दात जर टीजरला सुरुवातीलाच रिव्ह्यू करायला गेलं तर जे मला वाटलं जेव्हा मी स्वतः टीजर बघितलं तर खरंच रिअली डिसअपॉइंटिंग मी असंच म्हणेल. कारण की जेव्हा मी टीजर बघितला तेव्हाच एक रुटीन कथा मला वाटली. रुटीन कथा म्हणण्यापेक्षाही कथेत थोडंफार त्यांनी वेगळं पण दाखवण्याचा ट्राय केला आहे. परंतु जेव्हा तुम्ही टीजर बघता तर जे डायरेक्शन आहे, जे कॅमेरावर्क आहे किंवा जे चित्रपटाची एडिटिंग आहे ते तुम्हाला जुनी असल्यासारखीच वाटेल. बघा, मला तरी बघून तसंच वाटलं. मेन म्हणजे एक हिऱ्यांची चोरी होते आणि हिऱ्यांची चोरी झाल्यानंतर परत आपल्याला सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर दाखवण्यात येतात आणि पण ते जे ट्रेनमध्ये आहेत त्या ट्रेनमध्ये ती चोरी होते आणि परत ती देखील एक गणपती बाप्पाची मूर्तीची देखील त्याची लिंक असू शकते. स्वप्नील जोशी असतील किंवा यांचं कॅरेक्टर देखील असेल. तर अशा प्रकारचा टीजर जर बघायला गेलं तर रिअली मला खरंच डिसअपॉइंटिंग झालेलं आहे. कारण की जसे एक्सपेक्टेशन होते की परत हसी मजाक असेल हे ते, परंतु टीजर बघून मला तरी कुठं हसी मजाक काही जाणवलं नाही. बघा, हो नक्कीच लेजंड्स आहेत त्यामध्ये, सचिन पिळगावकर आहेत, अशोक सराफ आहेत, खूप लेजंड्स आहेत. बघा, मी काही माझं त्याबद्दल काही वाद नाही. नक्कीच मूवी येईल तोपर्यंत आपल्याला इम्प्रूव्हमेंट दिसेल मी असं म्हणेल. ट्रेलरमध्ये बघूयात काय होतं व काही नाही. तर तुम्हाला टीजर कसा वाटला नक्की मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. Thank you.